बॉस मराठीचा ग्रँड फिनाले काल पार पडला आणि जिला बिग बॉसने स्वतः टास्क क्वीनचा टॅग दिला आहे, ती टास्क क्वीन जान्हवी आपल्यासोबत आहे. जान्हवी, सगळ्यात आधी कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही?
मस्त आहे, कमाल. ग्रँड फिनाले पार पडला आहे, बॅग घेऊन बाहेर आली आहेस. आम्हाला सगळ्यांना आवडला तो डिसिजन, तू बॅग घेतेस, कारण की बरोबर होता तो डिसिजन.
Thank.
काय सांगशील त्या डिसिजनविषयी?
खूप कठीण होता डिसिजन ॲक्च्युली, कारण की तुम्ही जर बघितलं असेल तर मी बजरवर हात ठेवून घाबरून 2 वेळा मागे घेतलाय की जान्हवी तू नक्की बरोबर करतेस ना, घाणेरडी ट्रोल होशील, ही भीती माझ्या मनात, ट्रोल होशील. पण कुठेतरी मला असं वाटत होतं की नाही जान्हवी यार, तुला हा गेम थांबवणं गरजेचं आहे, कारण की मला माहीत होतं की मी टॉप 3मध्ये नाही आहे. तू लक्षात कशी राहशील लोकांना, तर लक्षात राहण्यासाठी काहीतरी वेगळं करायला लागेल तुला. आणि हा शेवटचा टास्क आहे, ते काय चोरीचे पैसे नाही आहेत, ते बिग बॉसने हक्काने ठेवलेले पैसे आहेत, ते आम्हाला साही कंटेस्टंटसाठी ठेवलेले पैसे आहेत, ते काय माझ्यासाठी आणून ठेवलेले नाही आहेत.
नाही. हो.
कोणीही जाऊन घेऊ शकतं यार. सो मला असं वाटलं की जाऊन घ्यावे ते पैसे.
घेतली ना तुझी खूप अप डाऊन, खूप अप डाऊन, खूप इमोशनल ब्रेकडाऊन्स होते तुझ्या जर्नीमध्ये. कसं हँडल केलं हे सगळं? कारण की it's not easy, अजिबातच नाही.
बिग बॉसच्या घरात जाणंच हा इझी नाही आहे, इझी नाही आहे तिथे सर्व्हाइव्ह करणं, तिथे राहणं, तिथे जगणं.
हां.
बाहेर बघताना ना लोकांना खूप इझी वाटतं, पण ते नाही आहे तेवढं इझी. 70 दिवस अनोळखी माणसांसोबत राहणं, ज्यांची फक्त नावं ऐकलीत तुम्ही, पण त्यांच्यासोबत राहणं, त्यांच्यासोबत ॲडजस्ट करणं खूप कठीण आहे. त्याच्यामुळे वाद होणार, विवाद होणार, तुमची मनस्थिती बदलणार, बिघडणार, भांडणं, रडणं, हसणं, सगळं सगळं मिक्स आहे. त्याच्यामुळे चढ माझ्या आयुष्यात तर खूप आले. माझी तर जर्नीच इतकी डेंजर होती की म्हणजे मी विलन म्हणून आत गेले आणि हिरोईन म्हणून बाहेर आले.
ॲक्च्युली
ही माझी जर्नी होती जी मला स्वतःला पण आवडली. बरंच काही शिकायला मिळालं आणि शिकले आणि चांगली जान्हवी बाहेर आले.
आम्ही वैभवसोबत सुद्धा बोललो. वैभवचं असं म्हणणं होतं की माझा कुठेतरी ग्रुप चुकला, मी मैत्री कुठेतरी मी चुकीची मैत्री हे केली. तुला सुद्धा असं वाटतं मैत्री निवडायला थोडीशी चूक झाली?
मैत्रीला मी या ठिकाणी दोष नाही देणार.
हां.
मैत्री नाही, काय ना, तुमचे कितीही मित्र झाले, ते तुम्हाला कितीही म्हणाले की असं करूया, तुमचं काय, तुम्हाला स्वतःला कळायला पाहिजे की तुम्ही तुमचा दोष तुम्ही मित्रांवर नाही टाकू शकत. तुमची मैत्री चुकली हे आपण नाही म्हणू शकत. तुमचा डिसिजन चुकला हे बोला, मैत्री चुकली नाही. मैत्री चुकणं, कुठलाही माणूस वाईट नसतो, प्रत्येकाचे स्वभाव, आणि 17च्या 17 जण वेगळ्या स्वभावाची माणसं होती, तर ती आपण निवडण्यात चूक केली, आपण चुकलो. मैत्री बरोबर होती, पण आपलं काम होतं मित्रांना सुधारणं, आपण केलं नाही, आपण बिघडल्यांबरोबर अजून बिघडत गेलो.
हे चुकीचं होतं.
हां.
ते त्यांच्या ठिकाणी बरोबर होते, ते त्यांच्या स्वभावाप्रमाणे वागत होते. आपण आपल्या स्वभावाच्या विरोधात जाऊन वागत होतो. हे माझं रिअलायझेशन आहे. जान्हवीचा स्वभाव नाही आहे, पण मी माझ्या स्वभावाच्या विरोधात जाऊन वागत होते. ही चूक माझी आहे. ह्याचा दोष मी मैत्रीला किंवा त्या ग्रुपला नाही देणार.
जान्हवी, तुझा राग अख्ख्या महाराष्ट्राने बघितला तेव्हा असं वाटत होतं की आत्ता जेव्हा तू बघतेस तेव्हा असं वाटत होतं थोडा कंट्रोल केला असता तर कदाचित काहीतरी सिच्युएशन वेगळी असती, कदाचित तू टॉप अजून पुढे गेली असतीस.
कदाचित मी विनर असते 100%, 100%.
थोडा राग.
जर मी आत्ता नंतर जे वागले ते सुरुवातीपासून केलं असतं तर
हां, भिडली असतेस डायरेक्ट.
मी विनर असते. पण काय होतं ना, काही गोष्टी आपसूक घडत गेल्या त्या.
आणि जे व्हायचं ते होणारच आहे.
हां, हे ग्रुप वगैरे जे पडले हे ठरवून नाही पडले, हे आपसूक पडलेले आहेत.
नाही पडलं.
आपसूक मैत्री. मी काय ठरवून नव्हती गेली की निकीची मैत्रीकडे अरबाजची मैत्रीण, ठरवून नाही.
नाही
आम्ही ते एकत्र किचनमध्ये यायचो, एकत्र जेवण बनवायचो, त्यात ती मैत्री झाली.
होते.
त्याच्यामुळे ते काय ठरवून नाही झालं.
निक्की आणि अरबाजची मैत्री खूप जास्त चर्चेत होती. तू ती जवळून बघितलीस, कारण की तू दोघांची मैत्रीण होतीस. तू त्याची सुद्धा मैत्रीण होती, तिची सुद्धा मैत्रीण होती. नंतर काही खटके उडाले, पण काय वाटतं ती मैत्री, ती त्यांच्या दोघांचं जे रिलेशनशिप होतं ते कितपत खरं होतं, कॅमेरासाठी होतं, काय वाटतं?
त्यांची मैत्री होती असे दोघंही म्हणत होते, पण ते ना मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे असं काहीतरी होतं.
असं आहे.
आणि ते दोघंच कन्फ्यूज होते की हे नक्की काय आहे, म्हणून त्यांनी त्या रिलेशनला कधी नावच नाही दिलं.
काय आहे?
जे चाललंय ते चालू दे, बाहेर झालं, बाहेर गेल्यावर बघूया. बिग बॉसच्या घरातली मैत्री वेगळी आहे, बाहेरच्या जगात जर तुम्ही एकत्र आलात तर ते तुमचं प्रेम. कारण की बाहेर खूप ऑप्शन्स आहेत तुम्हाला यार, घरात ऑप्शन नाही आहे म्हणून.
करेक्ट. नाही आहे.
सो माझं त्यांना नेहमी हेच म्हणणं होतं, जर तुम्हाला करायचं असेल तर प्रॉपर करा, नसेल करायचं तर मैत्री आहे तर मैत्रीच ठेवा, मग ते तुम्ही एकत्र आहात हे दाखवू नका. मग मे बी त्या दोघांचा तो गेम असू, मला नाही माहीत. मी आता कुठलीच काही कमिटमेंट काही असं ठामपणे नाही सांगू शकत. तो त्यांचा गेम होता, त्यांना तशा पद्धतीने खेळायचं होतं, त्यांना तसं पोर्ट्रे व्हायचं होतं लोकांसमोर की आमचं प्रेम आहे वगैरे. तो त्यांचा लुकआउट आहे, तर त्याच्या बाबतीत मला काहीच नाही बोलता येणार आता.
जान्हवी, आता तुझ्या प्रेक्षकांना कशी दिसणार आहेस तू? काय काय रोल्स येणार आहेत, काय अप्रोच झालेत का, काही काय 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 बघायला मिळणार आहे? हिरोईन, विलन, काय कुठलं कॅरेक्टर करायला आवडेल जास्त?
मला आता हिरोईन करायचं आहे.
हां, कंटाळा आला आता.
आता इतकं विलन विलन लोकांनी केलंय ना, मला बस झालं आता. नाही विलन, जान्हवी विलन नाही आहे आता. आता मला पॉझिटिव्ह रोलमध्ये लोकांनी बघावं अशी माझी इच्छा आहे.
हम्म.
तर I hope
की मिळतील.
की मला आता पॉझिटिव्ह रोल्स मिळू दे. अजून तरी काही माहीत नाही मला, पण मिळू दे अशी इच्छा आहे माझी. बाप्पांकडे प्रार्थना आहे.